Raj Thackeray आणि देशाच्या राजकारणातील चाणक्य म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते Amit Shah यांची दिल्ली दरबारात भेट झाली आणि महायुतीला आता इंजिन लागणार हे फिक्स झालंय. जागा वाटपाचा तिढा कायम असताना आणि राजकीय पक्षांची भाऊगर्दी झालेली असताना मनसेसारखा मित्रपक्ष सामावून घेण्याची किमया मोदी शहा करतील. महायुतीत मनसेला एक जरी जागा सुटली तरी हा फक्त लोकसभेसाठी नाही तर आगामी निवडणुकांसाठीही परिणामकारक निर्णय ठरेल. त्यामुळे Raj Thackeray युतीत येणार हे कन्फर्म समजलं जात असल्याने अजितदादा आणि मुख्यमंत्री शिंदेंची धाकधूक कशी वाढली आहे? सत्तेत असणाऱ्या या ट्रिपल इंजिन सरकारला मनसेसारखं खरंखुरं इंजिन लावायची गरज का लागते? Amit शहांचा महाराष्ट्रासाठीचा मेगा प्लॅन नक्की आहे तरी काय? Raj ठाकरेंच्या बदलत्या पॉलिटिकल स्टँड पासून येत्या लोकसभा निवडणुकीतील त्यांची भूमिका काय असू शकते याचंच केलेलं हे राजकीय विश्लेषण. नमस्कार, मी दृशिका आणि तुम्ही पाहतायत Hello Maharashtra. 2006 साली स्थापना होऊनही तब्बल 18 वर्षे पूर्ण होऊनही सत्तेचा सूर न गवसलेली मनसे आणि Raj Thackeray जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र घडवण्याची इच्छा बाळगणाऱ्या आणि विकासाची ब्ल्यू प्रिंट तयार ठेवणाऱ्या Raj ठाकरेंना महाराष्ट्राच्या पॉवर पॉलिटिक्समध्ये मात्र म्हणावं असं स्थान मिळालं नाही. मात्र नरेंद्र मोदी यांना सलग तिसऱ्यांदा सत्तेत बसवण्यासाठी Amit Shah आणि भाजप कोणतीच रिस्क घ्यायला तयार नाहीये. त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्रात आधी Shivsena फोडून शिंदेंना आणि मग अजितदादांच्या मदतीने राष्ट्रवादीला सोबत घेऊन भाजप सेफ गेम खेळतीये. महायुतीच्या नावाखाली एकत्र येऊन आधीच दाटीवाटी झालेली असताना, लोकसभेच्या जागा वाटपावरून परिस्थिती हाताबाहेर गेलेली असताना देखील आता भाजप मनसेच्या रूपाने यात एक नवा वाटेकरी आणू पाहते. खरं तर मागच्या दोन्ही टर्म मधील मनसेचा लोकसभा निवडणुकीतील अनुभव नाही असाच आहे. विधानसभेलाही सेम परिस्थिती आहे. मग असं असताना देखील मनसेच्या इंजिनाची गरज भाजपला का पडतीये? तर याचं उत्तर आपल्याला थोड्या मोठ्या चष्म्यातून पाहावं लागेल. शिंदेच्या रूपाने हिंदुत्वाची कास धरणारी Shivsena सध्या भाजप सोबत आहे असं म्हणायला सध्या टेक्निकली स्कोप आहे. पण ठाकरे नावाचा जो काही महाराष्ट्राच्या राजकारणात, विशेष करून मुंबईत जो ब्रँड आहे तो भाजप सोबत नाहीये. शिवसेनेच्या अनेक पारंपरिक मतदारसंघात आणि मुंबईतील जवळपास सर्वच जागांवर हा ठाकरे ब्रँड इम्पॅक्ट पाडत असतो. मुंबईत उत्तर महाराष्ट्रीयन बिगर मराठी लोकांचा सपोर्ट भाजपला मिळत असला तरी मुंबईतल्या फार मोठ्या मराठी मतदारांच्या काळजात उतरायचं असेल तर ठाकरे शिवाय पर्याय नाही हे कदाचित भाजपला समजलं असावं. म्हणूनच अनेकदा खटके उडून देखील भाजपने शिवसेनेसोबत तडजोड केली आणि निवडणुकीत या मराठी मतांचा आकडा आपल्याकडे वळून घेतलाय. मात्र आता परिस्थिती बिघडली आहे. महाविकास आघाडीच्या रूपाने उद्धव ठाकरे आणि त्यांची Shivsena भाजपच्या विरोधी गोटात आहे. निवडणुकीच्या तोंडावर भाजपच्या अनेक अंतर्गत सर्वेमधून देशात पक्षासाठी आशावादी चित्र असलं तरी राज्यात भाजपसाठी चेंडू उलटा आहे. त्यामुळे लोकांच्या दिसणाऱ्या नाराजीचा फटका ओसरावा आणि राज्यात लोकसभेला दिसणाऱ्या संभाव्य फटक्यांसाठी आधीच डॅमेज कंट्रोल करण्यासाठी ठाकरेंना भाजपनं पुन्हा मैदानात आणलंय. मनसेच्या राजकीय इतिहासात कधीच न झालेली युती Raj Thackeray ंनी केली तर यामुळे अनेक गोष्टी बदलू शकतात. स्वतः मनसेतील मोठं नाव Bala Nandgaonkar यांनी लोकसभेसाठी इच्छा व्यक्त केली असून पक्षाकडून त्यांच्यासाठी पिच मोकळं करून दिलं जात आहे. त्यामुळे मनसेला लोकसभेची एक तगडी जागा सुटली आणि आतापर्यंत थंड राहिलेल्या Raj Thackeray ंच्या राजकारणाला महाराष्ट्रात वजन मिळेल. मनसेचा खासदार निवडून आला तर Raj Thackeray ंची महायुतीतील बार्गेनिंग पॉवर वाढू शकते, ज्याच्या बदल्यात विधानसभा आणि मुंबई महानगरपालिकेच्या निमित्ताने मनसेला राजकारणातला सर्वात मोठा बूस्ट मिळेल आणि आतापर्यंत थंड राहिलेल्या Raj Thackeray ंच्या राजकारणाला महाराष्ट्रात वजन मिळेल. Cut to Bhajpa. Raj Thackeray भाजपसोबत आले तर भाजपसाठी सुद्धा ही विन टू विन सिच्युएशन ठरू शकते. लोकसभेला मुंबईतल्या अनेक जागांवर मनसेचा प्रभाव आहे, त्याचा थेट फायदा भाजपला झाला तर शहरातलं चित्र पालटू शकतं. गोष्ट एवढ्यावरच थांबत नाही तर विधानसभा आणि सर्वात महत्वाचं म्हणजे भाजपचं कित्येक वर्षाचं स्वप्न असणाऱ्या मुंबई महानगरपालिका निवडणुकींसाठी हा ठाकरे चेहरा महत्वाचा असणार आहे. यासोबतच Raj Thackeray सारखा उत्तम कम्युनिकेटर, इन्फ्लुएन्सर नेता महाराष्ट्रात नाहीये. त्यामुळे उद्या Raj Thackeray ंची भाषणं ही भाजपसाठी तारणहार ठरतील असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. दुसरा मुद्दा येतो तो ठाकरे असण्याचा. उद्धव ठाकरेंची साथ सोडून शिंदेंना सोबत घेतल्यानं Shivsena फुटल्याचं पातक काही प्रमाणात भाजपवर फुटतंय. त्यामुळेच उद्धव ठाकरेंच्या बाजूने एक प्रकारची सिंपती महाराष्ट्रात तयार झाली. त्याला छेद देण्यासाठी Raj Thackeray सोबत असणं भाजपसाठी महत्वाचं असू शकतं. शिंदेंच्या रूपाने शिवसेनेची मोठी शक्ती, अजितदादांच्या रूपाने कार्यक्षम नेता आणि पश्चिम महाराष्ट्रातील सहकार पट्ट्यातील अनेक मातबर नेते आणि आता जर का मनसेसोबत आली तर Raj Thackeray ंच्या रूपाने महाराष्ट्राला मोहिनी घालण्याची क्षमता असणारा उमदा नेता भाजपसोबत आला तर सुपर Mahayuti ची शक्ती 10 पटीने वाढेल, यात तीळ मात्र शंका नाही. त्यामुळे भाजप महाराष्ट्रातील राजकारणाचं भविष्य ठरेल असं म्हणलं तरी अतिशयोक्ती ठरणार नाही. राहता राहिला प्रश्न शिंदे आणि अजितदादांचा, तर Raj Thackeray सोबत आल्यावर आपसुकच दादा आणि शिंदे यांच्यासाठी ही धोक्याची घंटा ठरू शकते. तिघांच्यातच लोकसभेला जागा वाटपावरून इतका गोंधळ असताना पुढे विधानसभेला आणखी एक वाटेकरी आला तर या दोघांसाठी आपले नेते सांभाळत राजकारण करणं जड जाऊ शकतं. पण हा झाला सगळा जर तरचा मामला. सध्या तरी Raj Thackeray Mahayuti सोबत येणं म्हणजे महाराष्ट्राचा राजकीय पट बदलून जाणं असा साधा सोपा या सगळ्या विश्लेषणाचं सार निघतं, एवढं निश्चित. बाकी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Hello Maharashtra यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.